मराठा आरक्षणावरून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आयोगानं जो अहवाल सादर केला त्यावर पत्रकार परिषद घेऊन भाष्य केलं. यावर आता विरोधकांची टीका होत असताना पाहायला मिळते. राज्यातले विरोधी पक्ष या मराठा आरक्षणासंदर्भात कुठेतरी प्रश्न उपस्थित करत आहेत असं दिसतंय. येत्या 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाच्या आधीच आपण पाहतो की या अधिवेशनामध्ये खरं तर मराठा आरक्षणाची घोषणा होऊ शकते असं बोललं जात असतानाच या अधिवेशनावर किंवा मराठा आरक्षणावर विरोधकांकडून मात्र प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगानं जो अहवाल सादर केला आहे त्यावर हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत की इतक्या कमी वेळात हा अहवाल कसा काय सादर केला गेला, काँग्रेसकडून असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर थोड्याच वेळात काँग्रेसची सुद्धा पत्रकार परिषद पार पडली. महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी ही पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे तसंच पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित होते आणि या पत्रकार परिषदेतूनच त्यांनी मराठा आरक्षणाबाबत जी राज्य सरकारची भूमिका आहे त्यावरून प्रश्न उपस्थित केले आणि राज्य सरकार मराठा समाजाला फसवतंय असं nana patole यांनी म्हटलंय. नेमकं nana patole यांनी काय म्हटलंय पाहुयात.
6 दिवसामध्ये 27 लाख लोकांचा सर्वे मुंबई शहरामध्ये केलेला आहे. बिल्डिंगी आहेत तिथं, 500च्या वर प्रश्न आहेत. एक माणसाची माहिती घेण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.25 तास लागतात. याच्यामध्ये प्रश्न कसे आहेत? माकड चावलं असेल, साप चावला असेल तर तुम्ही वैद्यूकडे गेलात की दवाखान्याकडे गेला, असे प्रश्न आहेत त्याच्यात.
डोक्यावर पदर घेतला.
डोक्यात काय
पदर घेतला का?
<laughs> डोक्यावर पदर घेतला होता का?
हो, असे प्रश्न आहेत.
हे अशा खूप सारे प्रश्न आहेत. त्यामुळे ते प्रश्नावली पण आम्ही विधानसभेत वाचू. पण मुद्दा असा आहे की थातूर मातूर हा शब्द आम्ही जाणीवपूर्वक याच्यासाठी बोललो की सरकारने दुरुस्त केलं पाहिजे आणि ज्या पद्धती याला फसवलं गेलं नाही पाहिजे, एवढीच भूमिका काँग्रेस पक्षाची. न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका काँग्रेस पक्षाची.
तुम्ही असं म्हणताय.
मी सांग.
केवळ 6 दिवसात आयोगानं हे सर्वेक्षण कसं काय पूर्ण केलं असा सवाल nana patole यांनी विचारला आहे. तसंच हे जे सर्वेक्षण आहे ते नेमकं कुठल्या आधारावर घेण्यात आलं असा प्रश्न सुद्धा या पत्रकार परिषदेतून काँग्रेसने विचारला आहे. आणि याशिवाय पुन्हा एकदा मराठा समाजाला राज्य सरकार फसवणारच का असा सवालही nana patole यांनी केलाय. दरम्यान आरक्षणाबाबत सरकारकडून जनतेची फसवणूक होते असा हा आरोप राज्य सरकारवर आता होताना पाहायला मिळतोय.